माझे नाव राजेभाऊ हिम्मतराव सामदे. मी ग्राम महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन जिल्हा सचिव आहे. आमच्या पिंगळी येथील कर्मचाऱ्याला अ, काल तेथील रोजगार सेवकांनी व अन्य एका व्यक्तीनं दोघांना अ, सरपंचाचं काम का ऐकत आहे म्हणून अ, ह्या विषयावर त्याचा जो चेक होता तो आमच्या कर्मचारी यांनी सरपंचांना सांगितल्याच्यानंतर जमा केला बँकेमध्ये. बँकेमध्ये का चेक तू जमा केला माझ्या माघारी म्हणून आमच्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे. तर तेथील पिंगळी येथील ते रोजगार सेवक जे कर्मचारी आहे आणि अन्य एक व्यक्ती आहे, त्या कर्मचाऱ्याला जो हां माजी रोजगार सेवक, त्या रोजगार सेवकाला जोपर्यंत आपण अ, अटक करत नाही, पोलीस आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, पण त्या कर्मचाऱ्याला तात्काळ अटक करण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. जर नाही अटक केलं तर बावीस तारखेपासून आम्ही काम बंद आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. तरी आमची अ, विनंती आहे पोलीस अ, प्रशासनाला व पंचायत समिती अ, याला गटविकास अधिकाऱ्यांना पण अ, एक आम्ही निवेदन दिलेलं आहे की कर तात्काळ त्या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, नसता आम्ही बावीस तारखेपासून काम बंद आंदोलनाचा इशारा देत आहोत.